रिपब्लिकन नेते ॲडव्होकेट शशीभाई उन्हवणे यांचा वाढदिवस कार्यकर्त्यांकडून उत्साहात साजरा करण्यात आलाय. सर्व जाती धर्मांच्या गोरगरीब, पीडित, शोषित जनतेच्या न्याय हक्कासाठी रस्त्यावर उतरून लोकशाहीच्या मार्गानं त्यांना न्याय मिळवून देणारे आंबेडकरी चळवळीचे महाराष्ट्राचे नेते व पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे नाशिक जिल्हाध्यक्ष आणि समाजसेवेसाठी अनेक सामाजिक पुरस्काराने सन्मानित असे समाजसेवक ॲडव्होकेट शशीभाई उन्हवणे यांचा अभिष्टचिंतन सोहळा संपन्न झाले. दिनांक 22 जुलै 2025 रोजी कार्यकर्त्यांकडून मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आलाय. शिव, फुले, शाहू, आंबेडकर विचारांचा वारसा जपत समाजकार्य करत असताना शशी उन्हवणे असंख्य गोरगरिबांना मदत केली आहे. त्यांच्याकडे मदत मागणारा कुठल्याही जाती धर्माचा असो, ते त्याला न्याय मिळवून देतो. गोरगरिबांच्या रोजगारासाठी त्यांनी नाशिक शहरात PRP hawkers युनियनची स्थापना करून भाजी मार्केट, मच्छी मार्केट उभारले आहे, ज्यातून बौद्ध, मराठा, मुस्लिम, आदिवासी, वंजारी, कोळी, मातंग, भील, वाल्मिकी अशा अनेक समाजांच्या लोकांना आज रोजगार मिळतो. तसेच PRP पक्षाचे रिक्षा युनियनचे देखील शहरात जाळे त्यांनी त्यांच्या नेतृत्वात तयार केले आहे. शशी उन्हवणे राजकारणाबरोबर शिक्षणाची देखील आवड असल्यामुळे त्यांनी वयाच्या 50व्या वर्षी लॉ शिक्षण पूर्ण करून MA LLB पदवी मिळवली आणि स्वतः दुसऱ्यांसाठी आदर्श ठरेल या दृष्टीने समाजातील इतर होतकरू तरुणांना देखील वकिलीचे शिक्षण घेण्यासाठी मार्गदर्शन करत आहे, ज्यातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अपेक्षित बौद्ध समाजाचा शैक्षणिक विकास होईल अशी शशी उन्हवणे यांनी त्यांच्या कामामुळे आणि मदतीमुळे मोठा मित्रपरिवार देखील तयार केला आहे, ज्यात जिल्ह्यात आणि महाराष्ट्रभर त्यांचे कार्यकर्ते पसरले आहे आणि त्यांच्यावर वाढदिवसानिमित्त शुभेच्छांचा वर्षाव करत आहे. ॲडव्होकेट शशी उन्हवणे यांना वाढदिवसानिमित्त विविध राजकीय पक्षातील नेत्यांच्या महाराष्ट्रभरातून शुभेच्छा मिळाल्या. तसेच डॉक्टर, वकील, पत्रकार, व्यावसायिक, समाजसेवक, गायक, पोलीस अधिकारी वर्ग, नातेवाईक, मित्र अशा सर्व क्षेत्रातील मान्यवरांनी भेटून आणि सोशल मीडियाद्वारे शुभेच्छा दिल्या आहे. भाईंनी केलेल्या चांगल्या कामाची त्यांना मिळालेली पोच पावती आहे. छत्रपती शिवाजी महाराज चौक, नाशिक रोड येथे PRP रिक्षा युनियन संघटनेच्या वतीनं केक कापून सत्कार करण्यात आलाय. VRP hawkers union jail road यांनी देखील भाजी मार्केटमध्ये भाईच्या हस्ते केक कापून आनंद साजरा केलाय. तसेच रिपब्लिकन चळवळीतील अनेक पुरोगामी नेते, शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस या मित्रपक्षाचे नेते आणि सर्व पक्षीय कार्यकर्त्यांनी देखील ठिकठिकाणी केक कापून भाईंचा वाढदिवस साजरा केलाय. ॲडव्होकेट शशी उन्हवणे सगळ्यांचे मनापासून आभार देखील मानले आहे.